अखेर अंबिकानगर बाळे येथील रस्त्याचे उजळले भाग्य. खड्डेमय असलेल्या रस्त्याचे झाले काँक्रिटीकरण. अंबिकानगर बाळे येथील नामदेव सोसायटीकडे जाणारा रस्ता मागील अनेक वर्षापासून खड्डेमय होता. हद्दवाढ झाल्यापासून या रस्त्याची डागडुजी देखील झाली नव्हती. परंतु आमदार विजयकुमार देशमुख व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी राजाभाऊ आलुरे, आनंद भवर, विनय ढेपे यांनी तातडीने लक्ष घालून रस्त्याचे काम मार्गी लावून काँक्रिटीकरण करून पूर्ण केले. हा रस्ता आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आमदार निधीतून करण्यात आला. या रस्त्याचे उद्घाटन नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी विधानसभेपूर्वी केले होते. अवघ्या दोनच महिन्यात हा रस्ता झाल्याने तेथील नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. तसेच राजाभाऊ आलुरे व इतर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे नागरिकांनी आभार मानले. यावेळी रस्ते कामाचे पूजन तेथील महिला रहिवासी ताई गावडे, श्वेता कस्तुरे, लक्ष्मी कनकधर व इतर महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राजाभाऊ आलुरे, आनंद भवर, विनय ढेपे, श्री सुरवसे, रतन क्षीरसागर, अप्पा डोके तसेच द्वारकेश तरुण मंडळातील पदाधिकारी उपस्थित होते.
आता या ठिकाणी हद्दवाढ भाग होऊन तीस वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. तर इतक्या वर्षापासून आपल्या अंबिकानगर भागात रोडची व्यवस्था नव्हती. याआधी किती नगरसेवक आले, आमदार आले किंवा कोणी येऊन गेले, फक्त आश्वासनच मिळाले. पण मागच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस आपण ही मागणी केली होती. त्या मागणीला प्रतिसाद देत इलेक्शन झाल्या झाल्या दोनच महिन्यात रोड पूर्ण करतो असं आश्वासन देऊन विजयकुमार देशमुख मालक देऊन देऊन गेले होते आश्वासनं. मग ते काम आता दोन दिवसापूर्वी पूर्ण झालेलं आहे. आणि यासाठी आपल्या भागातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे असे आहेत, यांचं पण सहकार्य चांगल्या प्रकारे लाभलेलं आहे. त्यांचंसुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो.
माझे नाव ज्योती नंदकुमार शिवपुरे. तीस वर्षापासून इथला रस्ता खूप खड्डा होता आणि पावसाळ्यात खूप जाता येत नव्हतं ना काही करता येत नव्हतं. तर विजयकुमार देशमुख यांनी दोन दोन महिन्यापूर्वी उद्घाटन केले आणि आता त्यांनी चांगल्या पद्धतीने रस्ता सिमेंटचा करून दिला आहे. मी अंबिकानगर रहिवाशांतर्फे मी त्यांचे आभार मानते.
कुमार देशमुख यांच्या निधीतून अंबिकानगर ते कळसायत घर ते सार्वजनिक शौचालय हा सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पूर्ण झालेला आहे.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस डॉक्टर किरण मालक देशमुख यांच्या हस्ते या रोडचं उद्घाटन झालं होतं. आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात होऊन या भागातील रस्त्याचं काम कंप्लीट झालेलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून या लोकांची मागणी होती, ते आ- आमदारांनी शब्द दिला होता निवडणुकीमध्ये, त्याप्रमाणे शब्द पूर्ण करून आज प्रत्यक्षात रोडचं काम पूर्ण झालेलं आहे. आज अंबिकानगर भागामध्ये रस्ते, पाणी, ड्रेनेज, संपूर्ण अंबिकानगर परिसर आमदार विजयकुमार देशमुखच्या निधीतून या भागात संपूर्ण कायापालट होऊन संपूर्ण विकासाची गंगा या बाळे परिसरामध्ये आज कोट्यवधी रुपयाचे कामं आमदार विजय देशमुखाच्या वि- विकास निधीतून झालेले आहेत.